नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण अमरावती महानगरपालिका यामध्ये भरती निघालेली आहे, तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, अमरावती महानगरपालिकेअंतर्गत एकूण दोन पदासाठी ही भरती निघालेली असून तर याची एकूण चौवेचाळीस जागा आहे. यामध्ये एकूण दोन प्रकारच्या पदांचा समावेश आहे. तर आता आपण पाहणार आहोत हे दोन पदे कोणती आहे, याची पात्रता काय आहे आणि तुम्हाला अर्ज कशा प्रकारे भरावा लागेल. तर तर बघा मित्रांनो, राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान अमरावती महानगरपालिका या अंतर्गत ही भरती निघालेली आहे. तर यामध्ये जागा बघा, स्टाफ नर्सच्या एकूण बावीस जागा आहे आणि एम पी डब्ल्यू पुरुष याच्या एकूण बावीस जागा आहे. तर या दोन पदा मिळून एकूण चौवेचाळीस जागेची भरती होणार आहे आणि नोकरी ठिकाण असणार आहे अमरावती महानगरपालिका. ठीक आहे. तर यामध्ये वयोमर्यादा बघा, ओपन कॅटेगरीसाठी अडतीस वर्षापर्यंत आणि मागासवर्गीयांसाठी त्रेचाळीस वर्षापर्यंत, दोन्ही पदासाठी वयोमर्यादा सारखीच आहे. तर याची पात्रता बघा, जर जी एन एम किंवा बी एस सी नर्सिंग, जर तुमचं जी एन एम झालं असेल किंवा बी एस सी नर्सिंग झालं असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता आणि तुमचं रजिस्ट्रेशन असणे गरजेचं आहे. ठीक आहे. आणि यामध्ये कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे हे तुम्ही चेक करून घ्यायचं आणि तुम्हाला मानधन मिळणार आहे वीस हजार रुपये महिना. ठीक आहे. नंतरची पोस्ट आहे एम पी डब्ल्यू बावीस जागा. याची पात्रता मागितली आहे बारावी science plus paramedical basic training course किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्स, दोनपैकी एक कोर्स असणे आवश्यक आहे. बारावी सायन्स आणि दोनपैकी एक कुठलाही कोर्स झाला असेल तरी तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. आणि या ठिकाणी कोणत्या कास्टसाठी किती जागा दिलेला आहे व्यवस्थित चेक करून घ्यायचं आणि मानधन मिळणार आहे तुम्हाला अठरा हजार रुपये महिना. ठीक आहे मित्रांनो, या दोन प्रकारच्या पदासाठी ही भरती निघालेली आहे आणि त्याची पात्रता दिलेली आहे. तर या ठिकाणी कशा प्रकारे केल्या जाणार आहे हे दिलेलं आहे. गुणांकन पद्धती मेरिट लिस्टनुसार तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. संपूर्ण आराखडा दिलेला आहे. शंभर गुणापैकी तुम्हाला किती मार्क्स मिळतात गुणवत्ता यादीनुसार तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. जो हा जो अर्ज दिलेला आहे हा तुम्हाला अर्ज भरावा लागेल आणि हा अर्ज भरून दिलेल्या पत्त्यावर जमा करायचा. ठीक आहे. दहा ऑगस्ट याची अंतिम तारीख आहे. हा पूर्ण अर्ज भरायचा आणि दिलेल्या पत्त्यावर जमा करायचा. दहा ऑगस्ट याची अंतिम तारीख आहे. तसंच मित्रांनो, यांचा एक गुगल फॉर्म दिलेला आहे, तो फॉर्म पण तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने भरावे लागेल. ठीक आहे. ही जी वेबसाईट दिलेली आहे या साईटवर जाऊन तुम्हाला तो गुगल फॉर्म पण भरावा लागेल आणि जो ऑफलाईन अर्ज दिलेला आहे तो पण तुम्हाला दिलेल्या पत्त्यावर जमा करावा लागेल. तर हे जी साईट दिलेली आहे या साईटवर तुम्हाला ते गुगल शीट मिळून जाईल, पदानुसार ती गुगल शीट भरायची. ठीक आहे.
आणि जो ऑफलाईन अर्ज दिलेला आहे तो पण भरून तुम्हाला दिलेल्या पत्त्यावर जमा करायचा आहे. या ठिकाणी म्हटलेलं आहे गुगल शीट भरणे उमेदवाराला बंधनकारक आहे. गुगल शीटमधील चूक आढळल्यास त्याला सर्वस्वी जबाबदारी उमेदवार राहील. तरी प्रत्यक्ष अर्जाची प्रत कार्यालयात आणून द्यावे. ठीक, अर्जाची प्रिंट जी आहे ते कार्यालयात जमा करायची आणि ऑफलाईन जो अर्ज आहे तो पण त्या ठिकाणी तुम्हाला जमा करावा लागेल. तर या ठिकाणी पत्ता दिलेला आहे अमरावती महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभाग, आवक जावक कक्ष, शेवटची खोली, पंजाब नॅशनल बँकचा वरचा माळा, राजकमल चौक, अमरावती. या ठिकाणी तुम्हाला तो अर्ज जमा करावा लागेल. सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही आपला अर्ज जमा करू शकता. आणि ज्या पॉकेटमध्ये तुम्ही अर्ज जमा कराल त्या पॉकेटच्या वर लिहायचं राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान पंधरावा वित्त आयोग अंतर्गत पदाचं नाव या ठिकाणी असे तुम्हाला नमूद करणे गरजेचं राहणार आहे. ठीक आहे. आणि अर्जासोबत तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट जोडायचे आहे हे संपूर्ण लिस्ट मित्रांनो या ठिकाणी दिलेली आहे, हे व्यवस्थित चेक करून घ्यायचे. आणि संपूर्ण डॉक्युमेंट जे आहे ते सेल्फ अटेस्टेड करून जोडायचे. लक्षात ठेवायचं, सेल्फ अटेस्टेड करून संपूर्ण डॉक्युमेंट हे अर्जाला जोडायचे. आणि मित्रांनो लक्षात ठेवायचं, या ठिकाणी तुमची नियुक्ती जी आहे ते कंत्राटी पद्धतीने केल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, कायमस्वरूपी नसून कंत्राटी पद्धतीने तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी गुगल फॉर्म दिलेला आहे for staff nurse, Google form for M P W. तुम्ही स्टाफ नर्ससाठी जर अर्ज भरला तर हा गुगल फॉर्म भरायचा आणि एम पी डब्ल्यूसाठी जर अर्ज भरायचा असेल तर हा गुगल फॉर्म भरायचा. ही वेबसाईट दिलेली आहे, या साईटवर तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल आणि आपला आवेदन अर्ज पण तुम्ही या ठिकाणीवर डाउनलोड करू शकता.
तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, दहा ऑगस्ट सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्हाला आपला अर्ज दिलेल्या पत्त्यावर जमा करायचा आहे. सर्व डॉक्युमेंट सेल्फ अटेस्ट करून जोडायचे. व्हिडिओ जर लागत असेल तुम्हाला तर आपला सोमेश्वर नोकरी संदर्भ टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा, त्यावर पण तुम्हाला संपूर्ण पीडीएफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. ठीक आहे, तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.